अखेरला त्यावर जो काही निर्णय घेतील त्याला त्यांना तो निर्णय त्यांच्यासाठी सुद्धा बंधनकारक राहणार आहे.
काल किरीट सोमय्या एका पुढाऱ्याच्या कार्यक्रमात आले होते, त्यावेळेस मोठ्या लक्षामुळे भाजपची भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्यांशी तडजोड होते. राजकारण्यांनी पक्षात येतात, मित्र पक्ष बनवतात, तेव्हा छोट्या तडजोडींची सोमय्यांनी कबुली दिलेली आहे. ती तक्रार मागे घेत नाही, पण पक्षाच्या रणनीतीमुळे तडजोड करावी लागते असं त्यांचं मत आहे. भाजपमुळे घोटाळेबाजाविरोधात सोमय्यांना गप्प राहावं लागतं असंच त्यांनी दिलेल्या मुलाखतीत म्हटलेलं आहे.
सोमय्याची काल मुलाखत मी सुद्धा पाहिलेली आहे, परंतु सोमय्यांनी बोलताना त्यांचा रोख सर्वस्व त्यांच्या पक्षाच्या नेत्यांकडे, काही नेत्यांकडे होता. त्यावर आता त्या नेत्यांनी त्याचं उत्तर द्यायचंय, त्या उत्तर द्यायला आम्ही बांधील नाही. आम्ही जे काही केलंय, आम्ही जो काही उठाव केला त्यामुळं भाजप सत्तेत आली हे त्यांना नाकारून चालणार नाही. आम्ही होतो म्हणून भाजप शिवसेनेची युती झाली आणि सत्ता स्थापन झाली, हे कोणीही नाकारू शकत नाही.
दुसरं असं देखील ते म्हटलंय की महायुती सरकारमध्ये घोटाळ्यांचा प्रयत्न होत असल्याचा धक्कादायक आरोप त्यांनी केला आहे.
होत असेल त्याच्याबद्दलचं त्यांनी स्पष्टपणे बोलावं आणि जो कोणी करत असेल त्यावर सरकारने कारवाई निश्चित करावी. हे सरकार घोटाळा करण्यासाठी नाही, हे सरकार लोकांच्या कामासाठी आहे आणि त्यांचे काम हे जनतेपर्यंत पोहोचले पाहिजे, हेच प्रयत्न सरकारने करायला पाहिजे. आणि जो कोणी असं जर घोटाळे करत असेल, त्यांच्या जर लक्षात येत असेल, त्यांनी त्या त्या पक्षाच्या नेत्यांकडे किंवा मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करावी, गंभीरपणे त्याची दखल घेतली जाईल.
महाराष्ट्र लुटता यावा यासाठी ठाकरेंचं सरकार पाडलं गेलं, महाराष्ट्राची लूट व्हावी यासाठीच आमदार खासदार फोडले गेले, असा दावा राऊतांनी केला.
अहो, घरात कुलूप लावून बसल्यानंतर महाराष्ट्र कोण लुटतोय न लुटतोय याच्याबद्दल चर्चा तुम्ही करू कशा शकता? कोण महाराष्ट्र लुटायला लागलंय? कुणाची ताकद आहे महाराष्ट्र लुटण्याची? महाराष्ट्र एवढा कमजोर आहे का कोणी येऊन लुटावं? हे का वस्त्रहरण करण्यासारखा प्रकार आहे काय? महाराष्ट्र हा शूरवीरांचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र हा अनेक संतांचा महंताचा महाराष्ट्र आहे, अनेक विद्वानाचा महाराष्ट्र आहे. त्याला कोणी येईल आणि टिपली मारून जाईल एवढा महाराष्ट्र कमजोर नाही. आणि ज्यांना हे वाटतंय ना ते कमजोर होते. महाराष्ट्राला कोणी ओरबडू शकत नाही, लुटू शकत नाही. ते एखाद्या वेळेला राजकारणाला बाजूला सारतील, परंतु महाराष्ट्र जनता या महाराष्ट्राच्या अंगावर जो कोणी येईल त्याला सोडत सुद्धा नाही, हे इतिहासाने दाखवून दिलेलं आहे. मुंबई तोडण्याचा भाषा करतात, कसली मुंबई तोडताय? अहो, मुंबई तोडायची भाषा जरी केली तर 108 हुतात्म्यांनी तिथं प्राणाचं आपलं बलिदान दिलेलं आहे. हे कसं विसरून चालेल? फक्त तुम्हाला तुमच्या निवडणुकीपुरतं कॉर्पोरेशन येणार आहे, विधानसभा येणार आहे, लोकसभा येणार आहे, मुंबई तोडणार आहे. कोण तोडणार आहे? अनेक वेळेला मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, त्यांनी ठामपणे सांगितले कुणाच्या बापाच्या दम नाही.
की मुंबईला हात लावेल किंवा तोडेल. मग एवढं बोलल्यानंतर सुद्धा त्या त्या विषयावर येणे आणि वारंवार तोच विषय चघळत बसणे या लोकांना एक सवय झालेली आहे.
काल तुम्ही असं म्हणाले होते की शरद पवार आणि आंबेडकरांची, प्रकाश आंबेडकरांच्या भेटीवर की हे एकत्र येणारच नाही, पण आता ते स्वतः आंबेडकरांनी गुपित उघड केलं आहे की आम्ही एकत्र येणारच आहोत, भेटीगाठी होत राहणार, आमच्यासाठी इंडिया आघाडीचे दार अद्याप बंद नाही.
शरद पवार साहेबांना ते भेटले, शरद पवार साहेबांचं आणि प्रकाश आंबेडकरांचं प्रेम हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. परंतु आता जर त्यांचं भेटी होत असतील, ते बोलणं होत असेल, काल त्यांनी स्टेटमेंट केलं होतं की त्या ज्या काही भेटायला जिथे गेले होते त्याच्या पलीकडे त्यांच्या दोन बहिणी राहतात, त्यांना भेटायला गेले होते. आज ते म्हणतात की आम्ही त्यांना भेटलोय आणि आमची बोलणी चालू आहे, तर आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत. त्यांनी त्यांच्याबरोबर युती जर होत असेल तर त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. परंतु एक लक्षात ठेवावं, आम्ही यांच्याबरोबर हे 2.5 वर्षे काढल्यानंतर आमचा जो अनुभव आहे तो अनुभव फक्त त्यांच्या नशिबी येऊ नये एवढीच फक्त इच्छा आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप आता ऍक्शन मोडवर आहे तुमच्यापेक्षा जास्त. भाजपच्या महाराष्ट्रात 1 कोटी अँबॅसेडर नेमण्याचं सुरू आहे असं सांगितलं जातं. नेमकं कशासाठी, काय भाजपचा प्लॅन आहे अशी चर्चा सुरू आहे.
तर भाजपचं इंटरनल काय प्लॅन आहे याबद्दलची मला कल्पना नाही, परंतु जो तो आपापल्या पद्धतीने निवडणुकीची तयारी करतोय. आम्ही आमच्या पद्धतीने करतायत, ते त्यांच्या पद्धतीने करतायत. लक्ष एकच आहे की केंद्रामध्ये मोदीचं सरकार यावं, मोदी साहेब पंतप्रधान बनावेत.
तुम्हाला काही कल्पना आहे की 1 कोटी अँबॅसेडरची?
नाही, त्याच्याबद्दल मला काही कल्पना नाही.
असं आहे की सेठ आत्ता जे पोलीस महासंचालक आहेत ते निवृत्त झाले, त्यानंतर पोलीस महासंचालक पदाचा कार्यभार हा आपण फणसळकरांकडे दिला. महायुतीमधले त्यांच्या भूमिकेमुळं रश्मी शुक्ला वेटिंगवर आहे. काय नेमकी भूमिका आहे यावर सुद्धा आता वेगवेगळे तर्क लढवले जातात.
नाही, काही टायमिंग ऍडजस्टमेंट असेल, कुणाची नियुक्ती करायची मला वाटतं ह्या 2-4 दिवसामध्ये त्याचा निर्णय होईल. एवढं जबाबदारीचं पद हे अतिरिक्त कारभार म्हणून कुणाकडे देता येत नाही. या आठवड्याभरातच त्याच्याबद्दल निर्णय होईल आणि पूर्ण वेळ महासंचालक या महाराष्ट्राला लाभ मिळणार आहे.
आमदार अपात्रतेचा जो निकाल आहे त्याला 10 दिवस उरलेले आहे. नार्वेकर आज परदेशातून येणार आहेत आणि कदाचित उद्या निकाल लिहिण्यास सुरुवात होणार आहे. 10 दिवस बाकी आहेत. कसं?
हे जे आहेत ना स्वतःला निष्ठावंत म्हणणारे, शरद पवारांचे पाय चाटणारे, राहुल गांधीला गळे भेट घेणारे, दिल्लीच्या दरबारी जाऊन नतमस्तक होणारे, सोनिया गांधीला मा म्हणणारे, त्या त्यांच्या त्या यात्रेमध्ये भेटणारे यांना याचा खरा झटका या 10 तारखेच्या आसपास मिळणार आहे. मग कळेल की निष्ठावान कोण आहे म्हणून. 10 तारखेला जो निकाल लागणार आहे, आमची बाजू अत्यंत मजबूत आणि प्रभावीपणे आम्ही मांडल्यामुळं आम्हाला पूर्ण आत्मविश्वास आहे, पूर्ण खात्री आहे की निकाल आमच्या बाजूने लागेल आणि यांच्याकडे जे काही उरले सुरले आहेत ना ते कुठे जातील हे तुम्हा सर्वांना 10 तारखेनंतर दिसेल.
कांदा उत्पादक शेतकरी आता आक्रमक झालेले आहेत. कांद्यावरची निर्यात बंदी उठवण्याची मागणी गेल्या काही दिवसांपासून सुरू होती. आता शेतकरी नाशिक जिल्ह्यामध्ये आक्रमकपणे आंदोलन करतात.
नाही, कांदा उत्पादक करणाऱ्यांचा खरंच प्रश्न गंभीर आहे. सरकार सुद्धा याच्यावर गंभीर आहे. निर्यात बंदी उठवल्यानंतर सुद्धा कांद्याचे भाव ज्या पद्धतीने पडतायत, खरं तर कांद्याचे भाव आज चढतात उद्या पडतात, हे सोन्यासारखं जे काय खालीवरचं जे काय प्रकार आहे याच्यामध्ये कांदा व्यापारी हा प्रामुख्याने ह्या शेतकऱ्यांना पिळतोय असं एकंदर चित्र आहे. म्हणून सरकारने शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे लक्ष देत असताना त्यांच्यावर पिळवणूक करणारे कोण याकडे सुद्धा त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली पाहिजे अशी माझी ठामपणे मागणी आहे.
रामदास आठवले असं म्हणाले की शिर्डीमधून लोकसभा निवडण्यासाठी ते इच्छुक आहेत. भाजपने महाराष्ट्राने आम्हाला 2 जागा द्याव्यात, तर ती एक मी लढवून आणि दुसरी सोलापूर किंवा मुंबई इथल्या जागेसंदर्भात मार्ग काढू. तर त्यांनी सांगितलेलं आहे, त्याच्यावर तुमची भूमिका काय तुमच्या पक्षाची?
रामदास आठवले ते काय लोकसभा लढवली तरी ते लोकसभेत असणार आहेत, नाही लढवली तरी ते राज्यसभेत असणार आहेत. म्हणून त्यांनी कोणती जागा लढवावी न लढवावी, त्यांना द्यावी किंवा न द्यावी हा भाजपचा प्रश्न आहे. आणि मला वाटतं त्यांचे संबंध मोदीपासून तर देवेंद्र फडणवीसपर्यंत सर्वांशी चांगले आहेत आणि त्यांना द्यायला काही हरकत नाही.
आमदार साहेब, मुख्यमंत्र्यांच्या नावाने जशी आरोग्य सेवा सुरू करण्यात आलेली आहे तशीच उपमुख्यमंत्र्यांच्या नावाने सुद्धा सुरू करण्यात आली आहे. विरोधक आरोप करतात कॉपी टू कॉपी सुरू झाले.
नाही नाही, अजितदादांच्या नावाने सुद्धा सुरू करावी. जेवढ्या सेवा तुम्ही सुरू कराल हे सर्वसामान्य जनतेसाठी आहे आणि मग जो जो त्याच्यात पुढाकार घेत असेल ना त्याला आमचा कुठेही विरोध नाही. सर्वसामान्य जनतेच्या आरोग्यासाठी जर कोणी आणखीन एजन्स्या जरी येत असेल किंवा NGOs जरी येत असेल तरी आम्ही त्यांचं स्वागत करू. या महाराष्ट्रामध्ये कोरोनापासून आरोग्यामध्ये जे काही विपरीत परिणाम झाला आहे, आजही पाहिलं तर महाराष्ट्रातले सगळे हॉस्पिटल हाऊसफुल आहेत.
आणि म्हणून या आरोग्यावर च्या या कामावर सगळ्यांनी जर आपला पुढाकार घेतला, योगदान जर दिलं तर त्यांचं आम्ही स्वागत करू.
रश्मी शुक्लाच्या नेमणुकीवरून सरकारमधूनच काही लोक विरोध करतात.
नाही, रश्मी शुक्ले ही सिनियर ऑफिसर आहे, तिच्यावर काही विरोध करण्यासारखं काही नाही. माझ्या माहितीप्रमाणे रश्मी शुक्ला ही इतर पदासाठी इच्छुक आहे आणि तिच्यावर मागच्या वेळेला जे काय आरोप प्रत्यारोप झाले ज्यांनी केले होते त्यांनी सुद्धा आता काही विरोध करायला सुरुवात केलेली आहे. परंतु सरकार खंबीरपणे रश्मी शुक्लाच्या पाठीशी उभं आहे. त्याचा निर्णय या बुधवार गुरुवारपर्यंत होईल अशी माझी अपेक्षा आहे.
पण सरकारतलेच लोक त्यांच्या नेमणुकीला विरोध करतात.
नाही, तसं काही नाही, त्यांना विरोध करण्यासारखं काही नाही आहे. एक चांगली अधिकारी, कर्तव्यदक्ष अधिकारी आहे आणि तिच्याबद्दलचा कुणाच्या सरकारमधल्या माणसाचा कोणाचाही ऑब्जेक्शन किंवा आक्षेप असण्याचं काही कारण नाही.
पाणबुडी प्रकल्प जो आहे तो गुजरातला गेला असे विरोधक म्हणतायत, तर मुख्यमंत्री म्हणतात आम्ही तो जाऊच देत नाहीये. हे दोघांचं जे सुरू आहे त्यामुळे जनता पूर्ण कन्फ्युज आहे.
मी कालच सांगितलं की हे लोक फक्त बातम्या काढून काहीतरी त्याला विरोधाभासामध्ये बातम्या पेटवत आहेत. हिरे व्यापारी गेले, महाकारखाना गेला, तो कारखाना गेला, आता पाणबुडी जाणार आहे. मी कालही सांगितलं होतं की आणखीन त्याच्याबद्दलची काही पूर्ण माहिती होती ना. काल मुख्यमंत्र्यांनी जेव्हा जाहीर केलं की हा प्रकल्प महाराष्ट्रातच होणार, याला आवश्यक असलेलं जे काही पाण्यासंदर्भामध्ये जे आवश्यक आहे ते फक्त सिंधुदुर्ग किंवा ह्या कोकण पट्ट्यात आहे, म्हणून हा प्रकल्प गुजरातला जाणार नाही हे मुख्यमंत्र्यांनी काल स्पष्ट केलेलं आहे.
नवीन वर्षांच्या तुम्ही सर्वांना शुभेच्छा दिल्या, मात्र तुमच्या मित्राला तुम्ही शुभेच्छा दिल्या नाही.
नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा देत असताना महाराष्ट्राला साजेसं राजकारण करावं, महाराष्ट्राची जी संस्कृती ती जपायचा प्रयत्न करावं, असं आमचे जे काही पूर्वीचे नेते होते त्यांनी हे आम्हाला टाकून दिलेली शिकवण आहे. त्या शिकवणीचा आधारेच आम्ही आमची वाटचाल करतोय. परंतु काही लोक जे आमचे मित्र आहेत, आजही आमचे मित्र आहेत, परंतु त्यांना जो काही सवय जी लागलेली आहे, रोज आपण काहीतरी घाण बोलावं, आपण काहीतरी लोकांच्या विरोधात बोलावं, काहीतरी टीका टिप्पणी करावी, जी ऐकणं सर्वसामान्य कुटुंबातल्या महिला असेल, पुरुष असेल यांना सुद्धा चांगलं वाटत नाही. मी त्यांना शुभेच्छा देताना फक्त एवढंच म्हणेल, तोंडावर कंट्रोल ठेवा, तोंडामध्ये कधीतरी साखर पडू द्या. नेहमी विष्ठा जर तोंडात असली तर लोक तुमच्या तोंडाचा वास घ्यायला जवळ येणार नाहीत, ही त्याच्यावरचं खरं तर मर्म आहे. म्हणून तुम्ही याची जाणीव कधीतरी तुम्हाला या नवीन वर्षात व्हावी आणि तुमच्या तोंडातून महाराष्ट्राच्या भल्यासाठी, देशाच्या भल्यासाठी, सर्वसामान्यांच्या भल्यासाठी काहीतरी निघेल अशी मला तुमच्याकडून अपेक्षा आहे.
धन्यवाद. एक मला वेळ नाही. हा, कोण पाहिजे?